एक लक्षात घ्या खर्चाच्या पेक्षा तुम्ही अर्धा आम्हाला फायदा देणार की नाही शेतकऱ्याला मी मुख्यमंत्री महोदय आणि मी आणि अजितदादा आम्ही स्वतः या बाबतीमध्ये केंद्र सरकारशी पाठपुरावा करू त्यांच्याकडे जाऊ हा ताबडतोबीनं सोडवण्याचा ता प्रश्न आहे अध्यक्ष महोदय तुम्हाला सोबत आम्ही अमित शहा साहेबांकडे जाऊ आपण आणि हा गंभीर जो विषय आहे हा कायमस्वरूपी निकालात निघाला पाहिजे अध्यक्ष महोदय खाली फार अंदाजून चाललेले आहेत अध्यक्ष मोदय आणि म्हणून आज शेतकरी जे आहेत पाण्याच्या टाक्यावर चढले या बाबतीत तुमचं मत जे आहे सरकार ते सरकारचं मत आहे कारण हा शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणार सरकार आहे काही ठिकाणी जे क्वचित दोन हजार मिळतात नाही तर सहाशे सातशे आठशे नऊशे रुपये भावाने आहेत पंधराशे रुपये खर तर खर्च आहे क्विंटल मागे आणि तो त्याच्या खाली आता भाव पंधराशे रुपये क्विंटलला तुम्ही फायदा देणार की नाही माझा खर्च झालेला एखाद्या वस्तूवर खर्च पंधराशे रुपये तर मला दोन पैसे तुम्ही फायदा देणार की नाही म्हणून तो साडे बावीसशेचा मिनिमम असला पाहिजे ती जी आहे ती आधारभूत किंमत ही कायमस्वरूपी ठरवली पाहिजे तुम्ही जो म्हणता मला मान्य आहे की शहर आणि ग्राम ग्रामीण याचा जो आहे आपल्याला समतोल साधायचा म्हणून मी तुम्हाला एक कोष्ट दिलं की जो आहे तीन हजार रुपये पर्यंत जे आहे तुम्ही निर्बंध लावू नका त्याच्यावरती तीन ते चार पर्यंत गेला तुम्ही एक्सपोर्ट प्राइस काय तो आहे मिनिमम तो लावा चार हजार ते पाच हजार ड्युटी लावा पुढे काय लावा ना नंतर बंद करा सहा हजार झाले तर बंद करा निर्यात नाही परंतु एकदम सातशे ना आठशे ना रुपये तुम्ही जे म्हणताय नाफेड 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 ते नाफेड स्वतः खरेदी करत नाही ते कंपन्यांच्या ज्या आहेत त्यांना निघतात आणि ते कंपन्या ठरलेले लोक आहेत आणि त्या कंपन्या तिकडे शेतात जाऊन सातशे आठशे नऊशे रुपयाने कशे तरी घेतात पण सोडून जाईल म्हणून लोक लोक विकतात आणि नंतर ते ठेवतात आणि मग भाव वाढल्यानंतर आणि तोच कांदा जो आहे नंतर फेडबद्दल विकत घेतो अध्यक्ष महोदय खाली फार अंदाधुंद चाललेले आहे अध्यक्ष महोदय आणि म्हणून आज शेतकरी जे आहेत पाण्याच्या ट्राकेवर चढले माझी जे आहेत उपमुख्यमंत्री बसलेले आहेत त्यांना मी विनंती करतो आहे आपण अनेक वेळेला अनेक प्रश्न घेऊन जे आहे भारत सरकारकडे जाता आणि प्रश्न सोडवता ही आनंदाची गोष्ट आहे पण मग या कांद्याचा प्रश्न सुद्धा कायमचा मार्गी लावण्यासाठी मी जे काही सांगितलं त्याप्रमाणे आधारभूत किंमत साडे बावीसशे रुपये आणि त्याच्यानंतर जर वाढत गेली तर टप्प्या टप्प्यानं जे आहे तुम्हाला जे इतर निर्बंध लावता येतील एक लक्षात घ्या खर्चाच्या पेक्षा तुम्ही अर्धा आम्हाला फायदा देणार की नाही शेतकऱ्याला काय दोन हजार रुपये म्हणून तुम्ही सांगणार दोन हजार रुपये नाही येतो सातशे आठशे हजा, हजार दीड हजार पर्यंत चालतो खर्चच माझा दीड हजार रुपये आहे त्याच्यामध्ये अवकाळी पाऊस त्याच्यामध्ये आणखीन काहीतरी भानगडी आणि त्याच्यामुळे जे आहे आणखी नुकसान अध्यक्ष महोदय भारत सरकारकडे जाऊन ताबडतोब याचा तुम्ही जो आहे निपटारा करणार की नाही या प्रश्नाचा कायमस्वरूपी हा प्रश्न आमच्या मतदारसंघात राज्यातले चार पाच जिल्हे जे आहेत घासलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांना अध्यक्ष महोदय ज्येष्ठ सदस्य भुजबळ साहेब जे, जे मानतात तिडकीने मानतात ते खऱ्या अर्थाने आपला हा जो कांद्याचा प्रश्न आहे त्याच्यामधनं कायमस्वरूपी मार्ग निघाला पाहिजे अध्यक्षमध्ये मी मान्य भुजबळ साहेबांनी जी मागणी केली आपण पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर केंद्राच्या केंद्राकडे जाऊन आपले जे का, कांद्या उत्पादक शेतकरी यांचे जे लोकप्रतिनिधी यायला तयार असतील यांना सगळ्यांना घेऊन पहिले आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण एक त्याच्यामधला एक स्ट्रॅटेजी तयार करू एक प्लॅन तयार करू आणि केंद्र सरकारकडे जाऊन आपल्याला कायमस्वरूपी याच्यामधनं मार्ग काढण्यासाठी एक बैठक घेऊन मार्ग काढण्यात येईल कांद्याचा प्रश्न आहे याच्यामधनं कायमस्वरूपी मार्ग निघाला पाहिजे अध्यक्षमध्ये मी मान्य भुजबळ साहेबांनी जी मागणी केली आपण पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर केंद्राच्या केंद्राकडे जाऊन आपले जे का, कांदे उत्पादक शेतकरी यांचे जे लोकप्रतिनिधी यायला तयार असतील यांना सगळ्यांना घेऊन पहिले आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण एक त्याच्यामधला एक स्ट्रॅटेजी तयार करू एक प्लॅन तयार करू आणि केंद्र सरकारकडे जाऊन आपल्याला कायमस्वरूपी याच्यामधनं मार्ग काढण्यासाठी एक बैठक घेऊन मार्ग काढण्यात येईल हा ताबडतोबीना सोडवण्याचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय उपमुख्यमंत्री बोलतात ऐकून घ्या उपमुख्यमंत्री बोलतायत ऐकून घ्या उपमुख्यमंत्री बोलतात भुजबळ साहेबांनी मांडलेला प्रश्न जो आहे अतिशय महत्वाचा आहे आणि कांदा शेतकऱ्यांच्या दृष्टीने जिवाळ्याचाही आहे आपण त्याचा अनुभव मध्ये मध्ये घेत असतो जेव्हा अगदीच भाव खाली येतात था आणि तेव्हाही परिस्थिती ल लग... आपल्याला शेतकऱ्यांची असते आणि जेव्हा भाव वर येतात त्यावेळेस त्या एक्सपोर्ट ड्युटीचा जो विषय असतो तो यामध्ये खरं म्हणजे आपला एकूण भारताची कांदा पिकवण्याची क्षमता साठ टक्के आहे पूर्ण आणि त्याच्यामध्ये चाळीस टक्के महाराष्ट्राचा वाटा आहे त्यामुळे मोठा वाटा आपला चाळीस टक्के महाराष्ट्राचा आहे आणि यामध्ये मध्ये जेव्हा असा प्रसंग आला होता त्यावेळेस देखील आम्ही पियुष गोयल आणि यांना सांगितलं की बाबा ही अशी अशी परिस्थिती आहे आप आपल्याला याच्यामध्ये मार्ग काढला पाहिजे आणि त्यावेळेस भुजबळ साहेब पाच लाख मेट्रिक टन क का कांदा केंद्र सरकारच्या माध्यमातून खरेदी केला गेला ही वस्तुस्थिती आहे त्यापूर्वी चाळीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी होती मग आपण जेव्हा विनंती केली त्यानंतर वीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी झाली भुजबळ साहेब आणि मला आठवतं आहे की मुख्यमंत्री असतानाही एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या रोजी आम्ही ही बंदी उठवण्याबाबत लेखीपत्र दिलं होतं पियुष गोयल यांना आणि त्याचबरोबर मी अजितदादा आणि देवेंद्रजी आम्ही तेघांनी मिळून अमित शहा साहेबांना देखील या बाबतीमध्ये सांगितलं की परिस्थिती अशी आमच्या राज्यातली आहे आणि कांदा पिकवणारे शेतकरी अडचणीत आहे आणि त्यामुळे आपल्याला मी एवढंच सांगतो जास्त आता याच्यामध्ये चर्चा करून उपयोग नाही हा केंद्र शासनाशी निगडीत आहे आणि म्हण मन, म्हणून यामध्ये एकच आहे दुसरा देखील आपण एक उपाय त्यामध्ये एक काकोडकर समिती आहे याच्यामध्ये केंद्रा कांदा नाशवंत पीक असल्यामुळे ते जास्त टिकलं पाहिजे जा म्हणून इरॅडिशन केंद्र देखील आपण समृद्धीच्या आजूबाजूला देखील करण्याचं त्यांनी सुचवलं त्याच्यावर देखील भुजबळ साहेब आम्ही काम करतो आहे जेणेकरून जेव्हा भाव कमी असतील तेव्हा त्याला आपण स्टोर करून ठेवायचं आणि जेव्हा भाव आले की आप आपण ते पाहतो हाही एक आपण पर्याय आपण करतो आहे परंतु जो मी मुख्यमंत्री महोदय आणि मी आणि अजितदादा आम्ही स्वतः या बाबतीमध्ये केंद्र सरकारशी पाठपुरावा करू त्यांच्याकडे जाऊ त्यांना भेटू तुम्हाला सोबत आम्ही अमित शहा साहेबांकडे जाऊ आपण आणि हा गंभीर जो विषय आहे हा कायमस्वरूपी निकालात निघाला पाहिजे या बाबतीत तुमचं मत जे आहे ते सरकारचंही मत आहे कारण हा का शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणार सरकार आहे त्यामुळे हा विषय कायमचा निकाली लावण्यासाठी आपण त्यांना विनंती करू आणि याच्यातून मार्ग काढू रोहित पवार बोला अध्यक्ष महोदय